आमचं लिंबाचं झाड इतकं रिस्की ठिकाणी आहे की कडेने सगळी ऊसाची शेती आणि त्या ऊसाच्या शेतीमध्ये बिबट्याचा वावर आणि लिंबाचं झाड हा उंचवट्यावर होतं आणि ऊसाची शेती ही एकदम खोल खड्ड्यात होती की ते लिंब तोडायचं सुद्धा मुश्किल होत होतं माझ्याच्यानी, का ते तुटत नव्हते, म्हणजे टास्कच होता अवघड असा. आणि त्या झाडात झाडं होती, नारळाचं झाड, आंब्याचं झाड, अशी ती झाडात झाडं होती. पण त्या झाडांचं एक सिक्रेट आहे की त्या झाडांवर कधी कधी सापही असतात, त्यामुळे आतमध्ये हात घालायला खरंचच भीती वाटत होती आणि जपून असा हात घालावा लागत होता. पण लिंब तोडायची क्रेज मला होती की आता मला लिंब हवीच होती, म्हणून मी हळूच हात घातला तरी एक काटा मला टोचलाच. पण अचानक लिंब भरपूर अशा हातात जमा झाली आणि माझे मिस्टर शूट करत होते. अचानक आले, म्हटले जरा आपण फोटो काढूयात. मग आम्ही थोडंसं फोटो पण काढला, पण भीतीच्या वातावरणामध्ये. लिंबाच्या झाडाला ऑलरेडी काट्या असतात, पण त्या काट्याच्या झाडावर त्या झाडाचं, त्या वेलीचं मला नाव नाही माहिती, इतकी काट्यांची वेली होती की झाडाच्या गुंत्यामध्ये हात घालून ती लिंब काढायची म्हणजे खूपच अवघडच वाटत होतं. एरवी लिंबाचं झाड असं सेपरेट असलं की एवढं अवघड जात नाही, पण हे खरंचच अवघड होतं.